मोकाशी गुरूजींमुळेच मोडनिंबची जिल्हा परिषद प्राथमिक मुलींची शाळा जिल्ह्यात नावारूपास आली. कैलासदादा तोडकरी. शाळेला आणि विद्यार्थ्यांना केंद्रस्थानी ठेवून मोडनिंब येथील जिल्हा परिषद प्राथमिक मुलींच्या शाळेचे नाव मुख्याध्यापक अनिरुद्ध मोकाशी सर यांनी जिल्ह्यात नावारूपास आणले असल्याचे मत राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे माढा तालुका अध्यक्ष कैलासदादा तोडकरी यांनी व्यक्त केले. निमित्त होते मोडनिंब येथील जिल्हा परिषद प्राथमिक मुलींच्या शाळेचे सेवानिवृत्त मुख्याध्यापक अनिरुद्ध मोकाशी सर यांच्या सेवापूर्ती कृतज्ञता सोहळ्यात ते बोलत होते. मोडनिंबमधील स्वामी समर्थ मंगल कार्यालयात हा सेवापूर्ती कृतज्ञता सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला विद्येची आराध्य देवता माता सरस्वती व क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. उपस्थित मान्यवरांचे मोकाशी व गुरव परिवाराकडून शाल व श्रीफळ तसेच पुस्तक देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शिक्षक संघटनेचे काशीद यांनी केले. यावेळी कैलासदादा तोडकरी, शिवाजीराजे कांबळे, NG नाना ओहोळ यांनी मनोगत व्यक्त करीत मोकाशी सर यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी जिल्हा परिषद सदस्य रणजित सिंह शिंदे, भारतआबा शिंदे यांनीही भेट देऊन मोकाशी सर यांचा सन्मान केला. तसेच उपस्थित मान्यवरांकडून व शिक्षक संघटना तसेच मोडनिंब येथील जिल्हा परिषद प्राथमिक मुलींची शाळा, मुलांची शाळा जिल्ह्यातील शिक्षक बांधवांकडून मोकाशी सर यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. यावेळी माजी सरपंच बाबूराव सुर्वे, शेतकरी संघटनेचे एकनाथ नाना सुर्वे, सरपंच श्रीमती लक्ष्मीताई पाटील, गट शिक्षणाधिकारी विकास यादव साहेब, केंद्र प्रमुख ढाले सर, माजी सरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य कुरण अण्णा गिड्डे, माजी सरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य दत्ताबापू सुर्वे, ग्रामपंचायत सदस्य बालाजीभाऊ पाटील, संभाजीराजे लादे, शिक्षक नेते बब्रुवान काशीद, प्रणीत कापसे सर, बालाजी शेळके सर, वैभव चव्हाण सर, अनिल आप्पा शिंदे, ग्रामपंचायत सदस्य सोमनाथ माळी, ग्रामपंचायत सदस्य योगिताताई शिंदे, अनिल सावंत, प्राध्यापक व सहसंपादक संतोष लोकरे सर, जयवंत समुद्र सर, कार्यकारी संपादक सतीश निंबाळकर सर, उपसंपादक साईदास चव्हाण, राजेश निंबाळकर, सुदर्शन कोळी, हरिभाऊ जाधव सर, अनिल मनाळे सर, मुख्याध्यापक लोंढे मॅडम, मुख्याध्यापक मुंगुसकर मॅडम, जिल्हा परिषद प्राथमिक मुलींच्या शाळेच्या शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा सौ सुर्वे मॅडम, उपाध्यक्षा मोहिते मॅडम, सदस्या वाघमारे मॅडम, ओहोळ मॅडम, स्वातीताई पाटील, सतीश सुर्वे सर, शीतल सुर्वे, कैलास काटकर, तात्यासाहेब शेंडगे, अमोल पाटील, औदुंबर मोहिते, उदयदादा माने, रामकृष्ण केदार सर, बाळासाहेब गुरव, माजी सरपंच नवनाथ मोहिते, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष चंद्रकांत आबा गिड्डे, अनिकेत गुरव, संपत महामुनी, बाळासाहेब ओहोळ, वैभव ओहोळ, संदेश तोडकरी, सुनील पूर्व, सुनील रेपाळ, डॉक्टर संजय लोखंडे, विलास गायकवाड, मुलांच्या व मुलींच्या शाळेतील शिक्षक स्टाफ, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व पदाधिकारी, माढा तालुक्यातील शिक्षक संघटनेचे पदाधिकारी तसेच गुरव परिवारातील सर्व सदस्य उपस्थित होते.